सावंतवाडी तालुक्यातील तळवडे येथील एका कात फॅक्टरीवर मध्यरात्रीपासून वनविभागाच्या भरारी पथकानं धाड टाकल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. या कारवाईमुळे उद्योजक आणि वनविभागाचे अधिकारी पुन्हा एकदा आमनेसामने आले. रत्नदुर्ग कात उत्पादक संघटनेचे अध्यक्ष तथा उद्योजक नारायण उर्फ बाळा जाधव यांनी वन खात्याच्या अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले.
मध्ये तुमच्या चुकीच्या ह्याच्यामुळे बंदी आलेली आहे.
साहेब, तुम्हाला हा आणि नाही, मी काय सांगते साहेब, तुम्हाला हा एकच उद्योगधंदा दिसतो काय?
तुमच्या चुकीच्या ह्याच्या मग होऊन जाणे काय ते आम्ही असे मरणार तर असे मरू.
मला सांगा बघू, असे मरू.
काय कर्जात बुडवलात ना.
हा तुम्हाला एकच उद्योगधंदा दिसतो का?
अहो, आज 2 जिल्ह्यामध्ये लोक बेकार झाले तुमच्या चुकीच्या ह्याच्यामुळे. तुमचे अधिकारी का सस्पेंड नाही झाले? काय तो हॉप तिथे बसला, त्याने चुकीचे निर्णय दिले, चुकीचा कोर्टात ॲफिडेविट दाखल केलंय. आम्हाला सांगता का तुम्ही?
पारंपरिक व्यवसाय, आमची बँकात जी कर्ज आहेत ना, तर ती तुम्ही घ्या ना, तुम्ही भरायला घ्या, तुमच्या डिपार्टमेंटने भरावे ना. तुमचा तुम्हाला मग भरतो म्हणून जिल्हा नियोजन मधनं घ्या तुम्ही पैसे, भरपूर पैसे येतात फॉरेस्ट डिपार्टमेंट, आम्हाला माहिती आहे.
आता हे लिहून द्या सगळ्यांची कर्ज भरतो म्हणून. रात्री 3 वाजता तुम्ही ह्यांना लेडीजला उभी करून ठेवलात गेटवरती.
असं नाही ना चालत, तुम्ही काहीही कराल, याल मनमानी कराल. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, प्रशासन प्रशासनाच्या जागेवर.
अरे बँकेने कर्ज दिले तर काय चुकीचं आहे का? मला सांगा, चुकीचा व्यवसाय, दारूची भट्टी आहे का ती?
नाही तर तुम्ही असं सांगा की पालकमंत्र्यांनी, इथल्या आमदारांनी तुम्हाला सांगितलं की जावा आणि सगळ्या उद्योगधंद्यांवरती हे करा.
तुमचा फॉरेस्टचा तो गार्ड तिथे फिरायचा, तो रस्त्यावर फिरतो साहेब, म्हणून आज हे गवेरेडे आणि इकडे आले.
मग तुमच्या जंगलात दाखवा किती झाडं लावली तुम्ही, दाखवा.
तिथे जमत नाही तुम्हाला.
झाडं प्रेशाचे किती पैसे खाल्ले, किती तुम्ही छोटे छोटे छोटी छोटी हौद बांधून किती पैसे खाल्ले काढूया चला.
ते काढूया ना सगळे जाळ प्रेशाचे पैसे किती खाल्ले ते
सगळ्यात जास्त पैसे फॉरेस्टला जातात. आम्हाला तुम्ही सांगताय हा?
आम्हाला सांगता काय? लोक गप आहेत, मग गप्प आहे, तुम्ही उद्रेक करू नका, लक्षात ठेवा.
लोकांचा सिंधुदुर्गात उद्रेक झाला नाही अजून. वाळू तशी बंद, चिरे तसे बंद, तुम्ही फॉरेस्टवाले येऊन लोकांच्या उद्योगधंद्यांवरती रेड करतात. अरे काय चाललंय हा?
आणि कुलप घेऊन धावता.
सॉमिल चालू आहे चढता राहू.
तुम्ही मला सांगा, स्वामील आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा चालू आहेत, तुम्ही काय करता त्यांच्यावरती?
स्वामींची लावूया चौकशी सगळ्या,
आपण सॉमिलची लावू चौकशी.
लावा बघू, बघूया तुमच्यात काय हिंमत आहे ती. तुम्ही सगळ्या स्वामींची चौकशी लावा, बघूया.
घ्या त्यांची लाईट बिल बघूया आणि किती चिरकाम केलं तर बघूया.
आणि तुम्ही किती चिरकाम केलं हा त्यांनी ते बघूया. गप्प राहतो आम्ही, याचा अर्थ असं नाही की आमका बोला घेणार नाही किंवा आमका अधिकार नाही सर. पालकमंत्र्यांनी आणि आमदारांनी, सावंतवाडीच्या आमदारांनी जाहीर करूचा की आम्ही सांगितली कारवाई करू सगळ्या उद्योगधंद्यांवरती म्हणा.
2 दिवसापूर्वी खोटे पास फाडल्यात, तुमच्याच अधिकाऱ्यांनी गाडी ह्याच्यावर लाठीर पकडली, त्याका वाचवल्यात ना. अजून ते हत्तीर बॉम्ब फोडलेला का नाही तुम्ही ह्या करू? इतके तुमचं कार्यक्षम डिपार्टमेंट आता
नाही नाही तर मी एक काम करते, ह्यांच्या फॉरेस्ट ऑफिस समोर आत्मदहनच करते, कारण माका आता रोज रोज ते बँकेचे फोन येत राहतात, ते माकाच टेन्शन येतं, त्यांना काय उत्तर देऊ ती.
ते मला आता ह्याचा निर्णय द्या ना मग तुम्ही. हो पंचा, तुमच्या शब्दासाठी लाख लांब आता द्या उत्तर त्याचा.
तुम्ही सांगा खासदार ह्याच्या आमचं बॉयलर तर सील करा, आमका घेऊन दे लवकर तो बॉयलर.
का नाही तुम्ही डीएफओच्या टाकलेला कोर्टात सगळा तुम्ही का नाही सोडून देऊ? अरे अधिकार होते. दिनांक 18/3/2025 रोजी माझ्या एनजे ॲग्रो या कात बनवण्याच्या कारखान्यामध्ये वन विभागाने तपासणी केली असता कोणताही फॉरेस्ट प्रोडक्ट आढळलेला नाही आणि त्यांनी त्यावेळी काही माझ्याकडून जे मी बनवतो त्याचे सगळे नमुने घेतलेले होते. त्या नमुन्याचा फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट आजपर्यंत आलेला नाही. परंतु जाणून बुजून त्यांनी 15/9/2025 रोजी पुन्हा एकदा जबरदस्ती कारखान्यामध्ये घुसून त्यांनी संपूर्ण पाहणी केली. त्यावेळी माझ्याकडे 13/9/2025 रोजीचे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रितसर परवान्याने खैर लाकूड घेतलेले होते. तसेच काजू हस्क बॉइलिंगचा माझा जो इकडचा प्लांट आहे तो त्यावेळी चालू होता आणि मी ते कंटिन्यू चालवतही आहे. आणि माझ्याकडे खैर लाकूड उकळवण्याचे किंवा त्याच्यावर प्रक्रिया करण्याचे सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचा रितसर परवाना आहे. तसेच खैर खरेदी करायचा सुद्धा रितसर परवाना माझ्याकडे आहे. तरीसुद्धा सावंतवाडी वन विभागाने चुकीची कारवाई, जाणीवपूर्वक चुकीची आणि बेकायदा कारवाई करून आज माझे 2 बॉयलर आणि एक चिपर मशीन सील केलेलं आहे. आज जे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत ते म्हणतात की हे सुद्धा चिपर मशीन आहे. तर हे चिपर मशीन नसून ह्याचा मी आजपर्यंत लाकूड चिप्स करण्याकडे उपयोग केलेला नाही, भविष्यातही करणार नाही. ते चूड जी आपल्या माडाची झावळं आहेत ती सुद्धा त्याच्यामध्ये चिप्स होतात आणि त्याचा खत म्हणून आम्ही वापर करतो. तर ते जबरदस्ती आता ते चिप्स मशीन सील करण्याच्या ते गोष्टी करत आहेत. दुसरी गोष्ट, त्यांनी जो जप्त माल केलेला आहे तो जप्त माल जसाचा तसा आम्ही ठेवलेला आहे, कारण आम्ही न्यायालयाच्या निर्णयाची वाट बघतो. तसंच आमचा विश्वास आहे न्यायालयावरती आहे, त्याप्रमाणे आम्ही तशी ती प्रक्रिया चालू आहे त्याची. आणि आज चुकीच्या पद्धतीने वन विभागाच्या चुकीच्या पद्धतीने आणि बेकायदा यांनी जो कायद्याचा सुद्धा दुरुपयोग केलेला आहे आणि जे काजू हस्काचं युनिट आहे ते सुद्धा त्यांनी सील केलेलं आहे, बॉयलर सुद्धा सील केलेला आहे. जो विकलेला बॉयलर होता तो सुद्धा त्यांनी सील केला. त्यावेळी त्यांना मी कल्पना दिलेली होती की हा 1 टनाचा बॉयलर विकलेला आहे, तो सुद्धा सील करून माझ्या नुकसानीस ते कारणीभूत ठरलेले आहेत. तसं आज माझे एक सर्व कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा आज उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि काही वन अधिकारी हे चुकीचे कायदे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यात राबवत आहेत. त्यामुळे आज प्रचंड नुकसानीस आज ह्या दोन्ही जिल्ह्याची हानी होत आहे. आज रोजगार पूर्णपणे हिरावला जात आहे आणि हे फक्त आणि फक्त ह्या वन कर्मचाऱ्यांच्या चुकीच्या नियमाने होत आहे. जो कायदा नाही तो कायदा ते लावून आम्हाला सर्वांना त्रास देण्याचं आज हे काम करत आहेत.
काल सकाळी मी मुंबईला होतो, पण दुपारी संध्याकाळी हे 9:30-10च्या दरम्यान रात्री आले. माझी मिसेस त्या ठिकाणी होती. रात्री 3 वाजेपर्यंत एका महिलेला त्यांनी थांबून तिथे ठेवलेलं होतं रस्त्यामध्ये. एवढी त्यांची हे आहे आणि त्याच्याबद्दलची जी काय तक्रार आहे ती ज्या ज्या ह्याच्याकडे आम्ही करण्यास तयार आहोत. पण भविष्यात ह्याच्यावरती जर निर्णय ह्या काही राजकीय मंडळी किंवा लोकांनी जर घेतला नसेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 70 ते 80 हजार लोक ह्या बेकारीमध्ये ओढले जाणार ह्याचं. तसेच कारखानदार सुद्धा आज कर्जबाजारी झालेले आहेत. अनेक बँकांची कर्ज कोट्यानी रुपयाची कारखानदारांवरती आहे, ते सुद्धा आज म्हणजे आज ह्यांच्या चुकीच्या ह्याच्यामुळे बंद झालेले आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे आज 52 सेक्शन प्रमाणे हे सांगतात की आम्ही कन्व्हर्जन केलं म्हणून ह्यांना आम्हाला जर अख्खी कात इंडस्ट्रीज जर ह्या वेटीस धरून सील करत आहेत तर त्या ह्याला ह्यांचे सुद्धा काही अधिकारी त्याला त्याच्यामध्ये सामील आहेत, मग त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे होती. परंतु महाराष्ट्राच्या वन बल प्रमुखाने कोर्टामध्ये चुकीचा अहवाल सादर करून आपल्या कर्मचाऱ्यांना फक्त आणि फक्त पैसे घेऊन वाचवण्याचा डाव आखलेला होता. त्याच्यावरती सुद्धा मी आता आवाज हायकोर्टामध्ये काढणार आहे, कारण ह्यांचं फक्त आर्थिक ही गणितं चालली पाहिजे, ह्याच्यासाठी कोणतरी ह्यांना परावृत्त करतो लोकांच्या उदरनिर्वाह बंद करण्याचं. आणि ह्याच्यावरती सखोल सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जेवढे राजकारणी लोक आहेत त्यांनी सखोल विचार करून ह्या दोन्ही जिल्ह्यातल्या ह्या व्यवसायाला आपली जर राजकीय शक्ती जर आमच्या ह्याला जर जोडली तर 100% ह्याच्यामध्ये लोकांचं कल्याण होईल. तसंच राज्यपालांनी दोन्ही जिल्ह्यासाठी फक्त दोडामार्ग वगळून अध्यादेश काढला की शेतकऱ्यांनी जर लाकूड आपल्या बांधावरती पिकवलं तर त्याला कोणत्याही प्रकारचं तोडायला आणि वाहतुकीला परमिशन लागणार नाही. तशा प्रकारचा अध्यादेश हा 2023 साली आलेला आहे. परंतु तो राज्यपालांनी काढलेला अध्यादेश वन कर्मचारी मानायला तयार नाहीत अशा प्रकारची ह्यांची भावना आहे. म्हणजे त्या कायद्याला सुद्धा ते जुमानत नाही, राज्यपालांनी सुद्धा काढलेल्या अध्यादेशाला जुमानत नाही, अशा प्रकारची मुजोरी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ह्यांची चालू आहे.
मी सावंतवाडी वन विभागातून मोबाईल स्क्वॉडमधून सचिन शेडतोरे म्हणून वनक्षेत्रपाल आहे. सावंतवाडी वन विभागामध्ये पूर्वी या कात उद्योगामध्ये 15/9/2025 पूर्वी अवैधरित्या कात निर्मिती करत असल्याकारणाने काही गुन्हेकाम करण्यात आले होते. गुन्हेकामामध्ये काही लिक्विड ड्रम किंवा काही चिपर मशीन व बॉयलर जप्त करण्यात आले होते. त्या अनुषंगाने जप्त केलेला मुद्देमाल हा त्याची न्यायालयीन प्रक्रिया किंवा चौकशी चालू असताना ते चालू आहे किंवा नाही आहे या अनुषंगाने परत तपासणीचे आदेश असल्याकारणाने मी पुनश्च तपासणीकरता आज इथे या कात उद्योगामध्ये हजर झालो. हजर झाल्यानंतर तपासणी चालू केल्यानंतर कात उद्योगामध्ये प्रवेश केल्यावरती उजव्या बाजूला एक कोल्ड स्टोरेज दिसलं. त्या कोल्ड स्टोरेजमध्ये जप्त केलेला मुद्देमाल आला. तदनंतर त्याच्या बाहेर आल्यानंतर ही जो जप्त मुद्देमाल होता ॲज it is लिक्विडमधला तो जशाच तसा दिसून आला. तदनंतर पुढे आल्यानंतर एक रिकामं कोल्ड स्टोरेज दिसलं, त्याच्यात काय नव्हतं.
ते मोकळं होतं. तदनंतर पुढं आल्यानंतर आपल्याला कात उद्योगामध्ये प्रवेश केल्यानंतर एक सीलबंद चिपर मशीन आपल्याला आढळून आली. त्याचा काय वापर केलेला यामध्ये दिसून आला नव्हता, पण त्याच्याच बाजूला एक छोट्या आकारातली एक चिपर मशीन आम्हाला दिसून आली, जी की रूपांतर करण्याकरता वापरली आहे असा आमचा अंदाज आहे. ते पाहिल्यानंतर आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर दोन बॉयलर दिसले. बॉयलरमधले 1 टनचा जो बॉयलर होता तो 1 टनचा ब्रॉयलर हा बंद अवस्थेत दिसून आला व 2 टनचा जो ब्रॉयलर होता तो गरम, म्हणजे तो सीलबंद होते दोन्ही बॉयलर. ते सीलबंद बॉयलरमधला एक बॉयलर बंद आढळला व दुसरा बॉयलर हा गरम आढळला, जे की त्याला म्हणजे चालू झाला असावा, वापरला असावा, हा त्या अनुषंगानं तो गरम अवस्थेत आढळला. तर नंतर पुढं पाहिल्यानंतर जो मुद्देमाल आहे इंजाईली लाकूडमाल हा आम्हाला असाप्रमाणे दिसून आला. तर नंतर पुढं आल्यानंतर ॲटोक्लेवची तपासणी केली असता ॲटोक्लेवमधले 3 ॲटोक्लेव वर चढून पाहिले असता ॲटोक्लेवमधले 2 ॲटोक्लेव गरम अवस्थेत आढळले, एक थंड अवस्थेत आढळला. जप्त केलेला जो बाकीचे जे 3 ॲटोक्लेव आहेत त्या 3 ॲटोक्लेवमध्ये जशास तसे जप्त मुद्देमाल होता त्या पद्धतीनं आतमध्ये उघडे केले असता ॲज it is आढळून आलेलं आहे. अशा पद्धतीनं मला तपासणीचे आदेश असल्याकारणानं अवैधरित्या चालू आहे का हे तपासणीचे आदेश असल्याकारणानं किंवा जप्त मुद्देमाल जो पूर्वी आहे तो व्यवस्थित किंवा त्याचा युटिलाइज चुकीच्या पद्धतीने झाला नाही का म्हणून मी तपासणी करण्याकरता आलो होतो. 1 टनचा जो बॉयलर होता तो थंड अवस्थेत आढळला आणि जो 2 टनचा बॉयलर जो होता सीलबंद होता, परंतु त्याचं जे डोअर आहे बॉयलरमध्ये लाकूड टाकताना किंवा हे करताना ते ओपन होत होतं. त्या अर्थानं त्याच्या आतमध्ये सील तोडलेलं नव्हतं, पण ते ओपन होत होता.
सील तोडलेलं.
तर त्या अनुषंगानं जागेवरती ते दिसून आलेलं आहे. ते
पुढील कारवाई कशी असेल काय?
पुढील कारवाई आता हे तपासाच्या अनुषंगानं चौकशीला आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवून तिथून पुढे जे निर्णय येतील ते त्या पद्धतीनं करू.
ओके, आता कुठची सील वगैरे काय असं काय प्रकार आहे?
हां, आता सद्यस्थितीला हे एक चिपर मशीन आम्हाला सील करावी लागेल व ते गरम आढळलेला बॉयलर ते एक आम्हाला फक्त म्हणजे पाहावं लागेल.